निसर्गरम्य असलेल्या सुशेगात वसईत नाताळच्या फेस्तची सध्या लगबग सुरू झाली आहे. घरोघरी केकसह खमंग पदार्थाचा सुगंध दरवळत असून बाजारपेठाही गर्दीने फुलून गेल्यात. अंगणात christmas ट्री तर कुठे नाताळगोठे सजवण्याची चढाओढ सुरू झाली आहे. सर्वत्र आनंदाचं व उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. नाताळचा सण म्हणजे vasai विरारमधील ख्रिस्ती बांधवांचा आनंदोत्सव. एरवी शांत सुशोगात असलेल्या vasai पट्ट्यातील ख्रिस्ती बांधवांनी अवघ्या दोन दिवसांवर आलेल्या या सणाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. नाताळ सणानिमित्त गोव्यासारखी भव्य प्रमाणात निघणारी vasai Christmas carnival मिरवणूक शुक्रवारी संध्याकाळी वसईत निघाली होती. उंट, घोडे, बैलगाडीसह पारंपरिक वेशभूषेत हजारो ख्रिस्ती बांधव या christmas carnival मध्ये सहभागी झाले. वसईच्या गास गावातून निर्मळ वाघोली नाळा मार्गीवरून carnival मोठ्या दिमाखात निघाली होती. या carnival ला पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर दुतर्फा लोकांनी मोठी गर्दी केली. प्रभू येशूंचा जन्माचा संदेश प्रत्येकाच्या घरात जावा आणि सर्व धर्म समभावाचे नाते निर्माण व्हावे यासाठी या सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या carnival मध्ये विविध पारंपरिक वेशभूषा करून सर्व जाती धर्माच्या लोकांची संस्कृती दाखवण्याचाही प्रयत्न केला गेला. लहान मुलांपासून वयोवृद्धांचा यात समावेश होता. या carnival मध्ये सांताक्लॉज सर्वांना गिफ्ट आणि बच्चे कंपनींना चॉकलेट वाटत मनोरंजन करत होतं. युद्ध बंद करून शांतीचा संदेश दिला असून गासगाव चर्चचे धर्मगुरू विजय लोबो यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून मिसळून राहा असा एकोप्याचा संदेश देऊन नाताळच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
प्रीतीमध्ये आम्ही सर्व एकत्र आहोत, आम्ही सगळे एक आहोत. हा आमचा पोप महाशयांचा जो संदेश आहे तो आम्ही पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. आज जागतिक युद्धाची महामारी आपल्याकडे चालू आहे, महामारी चालू आहे आणि त्याच्याही पेक्षा भयंकर असा आपल्याकडे करोनापेक्षाही भयंकर असा आजार पण येत आहेत. त्यामुळे आम्ही या वेळेला असा विचार करतो की आमचं असं ब्रीदवाक्य आहे की आपण सर्व आपण सर्व एकाच देवाची लेकरे आहोत. जरी जात धर्म पंथ अलग असले तरी आपण एकाच देवाची लेकरे आहोत आणि आपल्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं आहे. आणि ही जे पुढे जी काही महामारी येणार आहे त्याच्यावर आपल्याला मात करायची आहे आणि हाच प्रीतीचा संदेश आम्ही या carnival द्वारे लोकांना देऊ.
म्हणजे आम्हा युवकासाठी प्रेरणा देणार आहे, कारण आम रानसोडी सामाजिक संस्था गेले नऊ वर्ष हा आम्ही कार्यक्रम carnival चं आयोजन करत आहोत आणि आमच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताची येशू ख्रिस्ताची जी काही प्रतिमा आहे आणि बाळ येशूचा जो काही जन्म झालेला आहे तो गोठ्यामध्ये झालेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताने प्रेम, दया, क्षमा, शांती सर्व जगाला देऊन सर्वांनी एकोप्याने गुण्या गोविंदाने प्रभू येशू ख्रिस्ताचे सर्व लेकरे आहेत हे सर्व दर्शवण्यासाठी आम्ही वसईभर एकत्याचा संदेश देऊन शांततेचा संदेश घेऊन आम्ही निघालो.
सामनाला उद्या मोठी बातमी आहे. नाही माझी आहे ना.